हाय, हॅलो, नमस्कार. मी Reshma, Reshma Arnav lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपण टेकडीवर गेलतो आणि येतानाचा हा व्हिडिओ आहे, कारण या मोठा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे आणि हा मिनी ब्लॉग मी पहिल्यांदाच तयार करत आहे. तर इथं टेकडीवरून खाली येताना सगळ्यांना, अर्णवला तर एवढी भूक लागली होती नाश्ता, कारण सकाळ सकाळी मॉर्निंगला गेलेलो होतो आणि खूप छान वाटत होतं. नंतर आमच्याच बिल्डिंगच्या खाली क्वार्टर्समध्ये हे शेतकरी जे असतात त्यांनी सगळ्यांनी भाजीपाला विकायला घेऊन आलेले असतात. आठवड्यातून रविवारी हा एक दिवस असतो ज्यामध्ये सगळे शेतकरी आपला भाजीपाला येऊन विकत असतात आणि इतका फ्रेश आणि ताजा ताजा भाजीपाला असतो आणि प्रत्येक फळ. आणि आम्ही इथं नुसते फळंच भरपूर असे जे आपले फळं आपण कधी म्हणजे खाल्लेले नाहीत, ॲवाकाडो असे मी घेतले होते जे आपण गावाकडे खात नाहीत, आपल्या शेतात नाही आहेत, तर असे मी भरपूर असे फळं घेतले होते.
अर्धा किलो बसते ना? लई झालं तर 8 वाजता मोजून.
आणि इथं अंजीर ते इतके छान आणि ताजे ताजे फळं होते. तर इथं भाजीपाला घेतला होता. त्यासोबतच आपल्याला जे संक्रांतीला लागणारं वाणाचं जे शेतकऱ्यांनी आणलेलं होतं आणि बाहेरच्या व्यतिरिक्त इथं जास्त थोडासा जास्त रेट होता. आणि असे वेगवेगळे मलबेरी भरपूर असे फळं होते आणि अर्णवला पण स्ट्रॉबेरी पाहिजे होती आणि इतकी छान गोड आणि भरपूर अशा स्ट्रॉबेरीज, प्रत्येक फळाची क्वालिटी पण इतकी सुंदर आणि फ्रेश, ताजे ताजे प्रत्येक फळ घ्यावं असं वाटत होतं, इतकं छान होतं.
कोणतं? मलबेरी ते. ते काय कसं आहे ते? ब्लूबेरी, कॅनबेरी, मलबेरी.
त्यासोबतच मी आपले जे वाणाचं होतं, शहरात आल्यानंतर आपल्या शेतातील एका काडीचं महत्त्व काय आहे हे इथं आल्यावर समजतं.
काय रोज काय रेट आहे? एक का?